वायव्य मुंबई मतदारसंघातील निकालाविरोधात न्यायालयात जाणार. आदित्य यांच्यासह अनिल परबांची निवडणूक अधिकाऱ्यांवर टीका. हाके उपोषणाची वेळ चुकली. हाकेंच्या मागण्या फुसक्या. ओबीसी नेत्यांनीच हाकेंच्या उपोषणाची हवा काढली. हाके सरकारच्या शिष्टमंडळाचं ऐकेनात. लक्ष्मण हाके उपोषणावर ठाम. लोकसभेत अमरावतीमध्ये मुसलमानांचं मविआला मतदान. किरीट सोमय्यांनी समोर आणली आकडेवारी. मविआत फटाके वाजू लागले. राशपा शिवबाठाचा विधानसभेच्या सर्वाधिक जागांवर दावा. काँग्रेस म्हणाली आता 300 जागांवर लढूयात. मोबाईलद्वारे ईव्हीएम हॅक करणं अशक्य. आदित्य राहुल माफी मागा. संजय निरुपम यांची टीका. मुख्यमंत्री शिंदे मस्क यांचा बाप आहे का? संजय राऊत पुन्हा बरळले. पश्चिम बंगालमध्ये रेल्वे दुर्घटना. कांचनगंगा एक्सप्रेसला मालगाडीची धडक. दुर्घटनेत 8 जणांचा मृत्यू. बचाव कार्य सुरू.